थांब जरा, तिचा खोलू दे, नंतर माझा असणार.
अच्छा, असं आहे का?
मला माहिती काय.
नमस्कार, मी रमेश शेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावावरून आलेलो आहे आणि ही व्हिडिओ मध्येच येईल, म्हणजे आज आहे एकोणतीस तारीख. तर एकोणतीस तारीख आज आहे, माझा मोठा भाऊ आहे त्याच्या मुलीचा आहे बड्डे. तर आज बड्डेला चाललेलो आहे घाटकोपरला. तर गावच्या व्हिडिओ जरा थांबतील, म्हणजे त्यानंतर मग गावच्या व्हिडिओ कंटिन्यू येतील, ज्या मी ऑलरेडी मी बनवून ठेवलेल्या आहेत, रेकॉर्ड करून ठेवलेल्या आहेत, तर त्या व्हिडिओ येतील. त्याच्यामध्ये ही व्हिडिओ अपलोड करेल. सो आज जायचं आहे घाटकोपरला आणि आज आहे बड्डे, तर हा व्हिडिओ असणार आहे बड्डेचा. तर बड्डेची व्हिडिओ एन्जॉय करा आणि त्यात गावच्या मग व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. अजून पुढच्या व्हिडिओज वगैरे येतील. तर चला घाटकोपरला जाऊया. बरोबर सात वाजलेत आणि आपण आता आलेलो आहे घाटकोपरला, घाटकोपर वेस्टला. वरती आहे हा मेट्रो स्टेशन घाटकोपरचं आणि त्याच्या खालतून आपण आता चाललेलो आहे. आपल्याला जायचं आहे सर्वोदयच्या इकडे. संध्याकाळचा हा रोड आहे ना पूर्ण भरलेला असतो, गजबजलेला, सगळे धंदे वगैरे लागलेले असतात. आज आज एक पण धंदा दिसत नाही आहे कारण म्युन्सिपाल्टी बी एम सीची गाडी आलेली आहे आणि रोड असा पूर्ण खाली झालेला आहे आपल्यासाठी. आणि इथून लेफ्टला गेलात ना की खोत गल्लीतून जातो आपण. समोर आहे बाटाचं शोरूम आणि सरळ रोड गेला सर्वोदयला, आपल्याला सर्वोदयला जायचं आहे. हा बघा खोत गल्लीतला रोड बघा पूर्ण खाली आहे. आज संध्याकाळचीच बरोबर गाडी आली तेव्हा सगळे धंदेवाले उठलेत. हे सगळं इथून चेंज झालं. पुढे आहे घाटकोपर मेट्रो स्टेशन आणि हे दुकानं थोडी आतमध्ये गेले बिल्डिंग झाल्यामुळे. हे बघा ही सगळी दुकानं वरती गेली, नाहीतर इथे फुटपाथला दुकानं होती. हे बघा आता जबरदस्त इथे जा स्पेस पण भरपूर झाला, नाहीतर इथपर्यंत सगळी दुकानं लागलेली असायची. समोर आहे सर्वोदयचा गेट, इथून आतमध्ये एंट्री आहे आणि हा रोड गेला आर सी डीला. भीमनगरला आलेलो आहे वरती, हे बघा भीमनगरचा रोड. आणि इथे सागरकडे आलो आहे, खूप दिवस आलो नव्हतो सागरकडे, तर बोललो आलो इकडे घाटकोपरला तर जाऊन येऊया. तर त्या मुलीला पण बघायचं, खूप दिवस बघितले नाही. बारशाला आलो होतो, त्यानंतर आता आलो आहे. तर सर्वोदयला भेटला सागर, आता आलो आहे त्याच्या घरी. चला जाऊया घरी त्याच्या.
स्माइल दे, स्माइल
हास हास, हे बघ मुद्रा, हास, इकडे इकडे स्माईल, ए इकडे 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 इकडे, ए इकडे.
स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे. जा काकाकडे जाते,
नाही मूड नाही तुझा.
जा. कुठे चालली तू बाबू?
कुठे कुठे येते आमच्यावर येते येते तू येते
कुठे चालली? येते तू बाबू? हा पडली. कुठे चालली कुठे नक्की? हा
पुढे पुढे हो पुढे आम्ही येतो फाटून. चालली. सागरकडून तर निघालोय आणि आता आलेलो आहे ते कातोडी पाड्यामध्ये. हा बघा इथे सागर आहे.
हिरव्या कलर
हा किती वरती डोंगरावरती आलेला आहे, खंडोबा टेकडी. आणि तिकडे खालती दिसत असेल, या रूमच्या नंतर खालती उतार चालू होतो पूर्ण एकदम वरती. इथपर्यंत गाडी घेऊन आता ते आता इकडे गाड्या येतात वरती, पहिले यायच्या नाही.
हा डायरेक्ट जातो ना खंडोबाला रस्ता.
हा वरती सरळ जातो खंडोबाला वरती रोड. आता खंडोबापर्यंत गाड्या जातात. जाऊ दे, इथपर्यंत गाडी आली, इथे लावलेली आहे आता. जाऊ दे, इथून आतमध्ये जायचं आहे.
दिवसात कसं खंडोबाला जायला चान्स आहे मग.
बेबीचा आज आहे बड्डे, आर्या. ठीक आहे, हॅपी बर्थडे. Dairy Milk. किती वर्ष झाली? दहा वर्ष. कितीला गेलीस आता? चौथीला गेली ना?
बेबी पण मोठी झाली.
चिकू मा चिकू
ना.
हे कुठे पार्लरमध्ये ऑर्डर दिली होती की?
तुला काय हवंय?
पार्लर मध्ये.
हा पार्लरमध्ये ऑर्डर दिलेली.
हावरिया. हात लावून बघते.
केक भारी आहे.
भारी आहे ना भाऊ? आपली चॉईसच भारी आहे.
काय ते कोण आहे ते?
आ
लाल लिपस्टिक कोण आहे?
अरे पार्लर मध्ये गेले ते आता.
ए सागर, तू पण तेच मागव आता.
तू एक घेऊन जा तुझ्या लेकीला. खेच ना.
ए बेबी चालू कर, लिपस्टिक घे पहिली, नंतर काय
माझी नाही निघत आहे.
मरून कलर घे, मरून कलर पहिला घे, नंतर नेल पेंट घे.
भाऊ ठीक आहे.
नंतर काय? ए काय काय बोलतात त्याला?
सांग सांग ना.
लॅक्मे. अजून काय आहे?
सांग काय काय हवंय.
लिपस्टिक आहे, मेकअप
अजून
लाजते कशाला असा?
आहे, ब्रश आहे.
मेकअपचं सगळं सामान आलं आहे.
हा
हे फोटो काढ दे.
हे खायचं आहे का ती?
खायचंय.
खायचं आहे.
हा तू सुरुवात कर.
अरे वा,
तुझं फेवरेट कोणता आहे? आहे ना कार्टून त्याला सांग.
हे असले केक पहिल्यांदाच बघितलं.
तो लॉक होतो भावाचा लगेच.
हा, पहिल्यांदा बघितला.
चिकू हे तुला आणायचं आहे असला?
त्याला असला नाही आला, ते मुलगी आहे.
नाही नाही, जेंट्सला कोणता मग, मुलांसाठी कोणता?
दाढी बिडीचा असा काय ते घेऊन.
नाही, त्याचा वेगळा.
ते ब्रश ब्रश मारतात.
कुठला हे दिवाल पेंटिंग करायचं?
हे घे.
चिकू, आपण पेंटिंगचा ब्रश आणूया मोठा. हा काय
पेंटर वाले इकडे.
रे, जा ना फोटो काढ. हा रुसला.
श्रेयास येडी ती दोघं.
वहिनी वाटतं त्याचा बर्थडे तू सेलिब्रेशन करत नाही वाटतं.
चालेल, मी फोटो काढ बघ.
अरे इकडे सांगतो ते.
कुठून काढलायस?
इथनं काढलाय, आलाय ना बारीक फोटो बघ, त्याला बोलतात ना.
एक तिकडं.
थांबा जरा, व्हिडिओ करा.
अगं तू वहिनी तिकडून राहा ना उभी.
बापाची परी दादा.
नाही नाही, खरंच बापाच्या बरे.
मग अर्धा जीव आहे बाबा त्याचा.
हा बाप्पा आहे.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Arya, happy birthday to you.
फुगे फोडले यांनी.
मी कशाला उभी राहिले? मी घेऊन जाऊ. तू सगळीच खाल्लीस?
ए कोण कोण आहेत बेबीला भेटायला? ए नाव काय तुझं? तुझं नाव काय तुझं?
हेरंब.
बेबीला काय काय गिफ्ट आले?
ए पप्पा, काका काकांना बसेल खुर्ची. ओ हे घ्या.
ए ए बेबी,
हॅपी बर्थडे.
थांब जरा, त्याने मला दिलं मी माझंच फोडलं.
काय आहे काय आहे त्यामध्ये? अच्छा, ओपन करून बघायचंय. काय आहे? हात मिळव, ए हात मिळव बेबी त्यांना.
थांब जरा, तिचा खोलू दे, नंतर माझा असणार.
अच्छा, असं आहे का?
मला माहिती काय तिने मला आल्यावर
मम्मी, ए
तिने बघितलं.
बेबी, गिफ्ट का फोडतेस तू?
आता माझा
ते बघायचं होतं, बघायचं होतं तिला.
कागदच नुसता भरलेला.
बघ तू, तू बघ, खोल तू पूर्ण खोल.
मी सांगू काय आहे? काय आहे?
गुड्डेचा पुढा असं.
नाही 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 ते कंपोस्ट टाईप, पर्स टाईप आहे ते.
खोल तू, खोल पूर्ण, खोल तू पूर्ण खोल, खोल खोल खोल.
हा ना, बोललो ना, पाऊच आहे. <laughs> मी अगोदर ओळखलं होतं.
बेबी, हे हे तुझे मित्रमैत्रिणी आहेत सगळ्या? सगळ्या मैत्रिणी आहेत? हे नाव काय तुमचं? तुझं नाव काय?
सानिका.
तुझं?
ए चला घेऊ.
आणि हा ए इकडे ये वरती बघ.
राज.
नाव काय तुझं?
युवराज.
नाही माहिती? <laughs> नाही माहिती बोलतो. तुझं काय नाव? आणि याचं?
योगी.
योगिनी. आणि ही ए नाव काय तुझं?
सिद्धी.
काय ना?
सिद्धी.
सिद्धी. आणि हा
रियान. कोणाला? रियान.
विहान. चिल्लर पार्टी सगळी असे बड्डेला येते. जेव्हा घरी आपण मुंबईच्या ठिकाणी बड्डे करतो ना तेव्हा.
यांची घे प्रियांशी.
काय नाही चिकू इकडे
प्रियांशी यांची घे.
हा बाय बच्चा. ही बघ, ही काजळ आहे, ही काजळ आहे.
काय काय दाखव. हां,
ह्या मेकअपचा ते हे असतं ना प्लेट, प्लेट हे ह्याला ह्याला फाउंडेशन बोलतात, ह्याला फाउंडेशन बोलतात, ह्याला ह्याला नेलपेंट बोलतात.
आणि ते फाउंडेशन थोपतात ते कुठं आहे ते? म्हणजे याला हां नाही हम्म.
ओके, ह्याला लिस ह्याला पण नेलपेंट, हे पण नेलपेंटच आहे. नाही ना, ते तुटले ना, त्यामुळे ते काही करू शकत नाही.
हा रिअल वाटतं.
अं,
हे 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 दाख- हे सांगितलंस आई शॅडो?
हो मग हे आय हे आय शॅडो आहे सगळं.
कोणता? इथं आहे मुक्ताबाईचा बस स्टॉप आणि इथून आपल्याला घाटकोपरला म्हणजे स्टेशनला जायला इथून शेअरिंग भेटतील, पण अजून काय ऑटो वगैरे दिसत नाही आहेत. रात्रीचे वाजलेत बरोबर बारा दहा मिनटं आहेत. कुठे?
बारा दहा मिनिटं.
हां, इथे एक हॉल झाला आहे नवीन आणि इथे आईस्क्रीम वगैरे भेटतो वाटतं बाहेर. रिक्षा भेटली पाहिजे इथून डायरेक्ट. चिकू हाय हाय, बड्डेला कसं वाटलं तुला?
काय चांगलं ना.
चांगलं? केक कापला? फोटो काढायला आलाच नाही. हां, मस्त दीदीबरोबर फोटो काढला असतास, दीदीबरोबर फोटो काढला असतास.
हा
बलून आणले तू?
सगळे आहेत.
सगळे आणलेस?
सगळे नाही, तीन आहेत.
किती आणले?
तीन.
कोणत्या कलरचे?
व्हाईट ब्लॅक
व्हाईट आणि ब्लॅक. ओके,
सगळे आहेत बघ.
अच्छा खिशे भरून आणले.
हा
चल तिथे आईस्क्रीम, चला आईस्क्रीम बघूया. तो रिक्षा भेटते की नाही काय माहिती, बघायला लागणार आहे. कोणता कोणता आहे फ्लेवर?
काय दिसत नाही.
कोणता आहे? अच्छा हे
रबडी आहे, राजवाडी. कुठला खाणार आहेस? खाणार
कोण पण घ्यावा. कोण घे. हां कोण पण. तुला काय पाहिजे ना?
तिकडचा कसा पाहिजे
कोणता? तेच आहेत सगळे. काय कपवाला खाणार आहे?
कपवाला
कप इकडे आहे ते बघ, इथे आहेत आतमध्ये.
कुठं?
अमूल व्हॅनिला
कुठे आवाज
कोणता पाहिजे?
वाले.
स्ट्रॉबेरी वाला.
कोणते?
हा,
हां, हात काढते काढतात
हात काढ, हात काढ तू.
टॉप मध्ये.
एक द्या ते.
एक त्याला.
तुला
तुला
मला बघूया कोण कोण.
मला मला एक तरी
हम्म एक ए ए इकडे इकडे पैसे कोण देणार?
पैसे कोण देत आहे?
हां,
तू पैसे देतोय?
माझ्याकडे आज पैसे नाही.
पैसे कोण? मग आईस्क्रीमचे पैसे कोण देणार तुला?
सांडेल आईस्क्रीम सांडेल.
तू तू मी बघ कुठे खालती बघ.
मग माझ्याकडे पैसे नाही आहेत. कुठे? तू इकडेच राहा, घाटकोपरलाच राहतो राहतो इकडे.
नाही नाही, खालती बघ दादा.
आम्ही चाललो, माहिती आहे मोठा चढला याच्यावर.
हा खालती बघ ना.
चल घे, माझा पण घे आईस्क्रीम, सगळे घे, पूर्ण घे, माझा नाही.
अगे हा तुझा, अगे हा, अरे अगे तुझा.
हे हा चमट. चला, आपला मीटर पडलेला आहे खालती आणि भटवाडीतून निघालेला आहे. हे बघा, रात्रीचे पण इकडे आहेत ना माणसं फिरत असतात. म्हणजे इकडे तुम्ही आहे ना तरी एक दीड वाजता जरी आलात ना तरी तुम्हाला रोडला माणसं दिसणार इकडे. आणि आपला सगळा मराठी एरिया आहे. आपले कोकणी माणसं खूप आहेत इकडे भटवाडीमध्ये, कोकणातले खूप आहेत. खेडच्या पुढे राजापूरपर्यंत खूप भारी वाटतं. आणि इकडे कधीही आलात ना तुम्हाला माणसं दिसणार रोडला. आम्ही आता निघालेलो आहे, आता मार्केटमध्ये आहे. समोर आहे घाटकोपर मेट्रो स्टेशन. वरती गेलात ना मेट्रो स्टेशन आहे इथून. <laughs> आईस्क्रीम खाल्ला. आणि घाटकोपरला कधी पण आलात ना इथे तुम्ही पूर्ण रात्र कधीही या, इकडे तुम्हाला पब्लिक प्लस खायला काय पाहिजे ते पण मिळतं. स्टेशनला बुर्जी पाव, अंडा पाव सगळं भेटत असतं इकडे, चालू असतं कंटिन्यू. सकाळी ते तीन ते चार वाजेपर्यंत असतंय. पुढे थोडं पुढे गेलात ना सगळं तुम्हाला अंडा पाव, बुर्जी पाव सगळं भेटतंय. चला गाडी बघूया कितीची आहे. ए सी गाडी आली, पण ते कामाची नाही, ठाण्यापर्यंत आहे, डोंबिवलीला नाही येत ती, नाही जात ती डोंबिवलीला. किती आहेत दाखव कॅडबरी. हे कॅडबरी किती जमा केल्या दाखव, दाखव मला कॅडबरी दाखव किती आहेत.
दाखवणार नाही.
बस एवढ्याच
तीन आहे, तीन. तीन आहे.
खातोय आता
नाही,
मग.
मोबाईल बघ, मोबाईल हवाय.
बसला मुलाला.
चैन लाव.
गेम कोणता आहे मोबाईलमध्ये? कोणता आहे? Free fire.
हा?
फ्री फायर कोणता आहे? गर्दी आहे आज. कर्जत गाडी भेटली आहे आणि काय माहिती बसायला इथे भेटले. झाली जागा खाली, चला बसूया. तंगडा दुखायला लागलाय जाम, थोडी जागा झाली. बरोबर एकला दहा मिनटं आहेत आणि डोंबिवली स्टेशनला उतरलेला आहे. काय पळायचं नाही, पळायचं नाही, हात पकड.
हे क- ह्याला काय बोलतात?
काय आहे ते?
मुझे पता ये काय आहे.
काय आहे? ऑनियन, ऑनियन, हा ऑनियन आहे बस.
अजून काय आहे? कोण येणार हा?
जंजीर, जिंजीर, जिंजीर.
जिंजी. हा?
चला डोंबिवलीला आलोय, डोंबिवली स्टेशनला उतरलो. हॅलो, काय बोलतोय? होय, खाऊ घेतला. चला आता चाललोय घरी. हा ब्लॉग इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली? ओळखीचीच होती. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला bye bye, tata, bye bye. हां काय इथे केळी स्वस्त भेटतात? कितीला आहे? तीस रुपये डझन. कितीला? तीसला आहे.